वाल्मीक कराड यांच्या पुतळ्याला युवा सेनेच्या वतीने जोडे मारून केला निषेध. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना फाशी देण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये युवा सेना शिंदे गटाच्या वतीने वाल्मीक कराड यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी युवा सेनेने जोरदार घोषणाबाजी करत वाल्मीक कराड यांच्या कृत्याचा निषेध व्यक्त केला. वाल्मीक कराड यांच्या प्रकरणाचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निकाल द्यावा व फाशीची शिक्षा द्यावी अशी प्रमुख मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागणी मान्य न झाल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला. यावेळी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश शिंदे, साई विभुते, विकास देशमुख, आबेद साबळे, ओमप्रकाश धुपेकर व आदी युवा सेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
जवळपास 3 महिन्यापूर्वी आमचे मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली, 3 महिने उलटून गेले तरीही अद्याप एक आरोपी फरार आहे, बाकीचे आरोपी अटक आहेत. पण आज शिवसेना युवा सेनेच्या वतीने नांदेडमध्ये वाल्या कराडच्या पुतळ्याचा आम्ही या ठिकाणी दहन करण्याचं ठरवलेलं आहे, दहन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वाल्मीक कराड, त्याचे इतर सर्व साथीदार व एक जो फरार आरोपी आहे या सर्वांना 302च्या अंतर्गत मकोकाच्या अंतर्गत घेतलेला आहे. परंतु तात्काळ त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून तात्काळ फाशी देण्यात यावी अशा प्रकारची आमची या ठिकाणी मागणी आहे.
नांदेड येथे वाल्मीक कराड यांना जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आज 3 महिने उलटून गेले तरी एक कृष्णा आंधळे या नावाचा आरोपी फरार आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये एक काळीमा फासणारी गोष्ट झालेली आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या जी झाली त्यांचा आम्ही सर्व मिळून निषेध करतो आणि त्या वाल्मीक कराडवर 302 अंतर्गत लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा एवढी विनंती. ते सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि नाही झाली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन पुढे येणाऱ्या नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात येईल युवा सेनेच्या वतीने.